ओम काली. आज आपण देवीला साडी कशी नेसवायची ते बघणार आहोत. एक वेळ होता म्हणून मी साडी कशी नेसवायची त्याबद्दल एक व्हिडिओ करून टाकतोय. व्हिडिओ आवडला सगळ्यांनी लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी देवीचा मुखवटा मी आता तयार करून घेतलेला आहे, मळवट भरून घेतलेला आहे, देवीला सजवून सुद्धा घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण देवीला साडी नेसवून घेऊया. आता साडीला जी साडी नेसवायची तिला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं. हळदी कुंकू लावताना कधी पण लावायचं जेणेकरून ते दिसून येणार नाही, आतल्या बाजूने लावायचं.
त्याच्या साईडने लावायचं, किनारीच्या साईडला
आता सगळ्यात आधी साडी पूर्ण उलगडून घ्यायची. आई मला नेहमी मदत करत साडी नेसवायला, ती सुद्धा आता आहे.
असते.
साडी उलगडून घेतल्यानंतर उजव्या बाजूला पदर येईल अशा पद्धतीने साडी एका साईडला काढून घ्यायची आणि डाव्या बाजूपासून मिऱ्या चालू करायच्या. आता या मिऱ्या जुळवून पिन करून घेतलेला आहे. आता ह्या बाजूची जी साडी आपण जिथून मिऱ्या सुरू केलेल्या तो पदर देवीच्या मागच्या बाजूने घ्यायचा. मिऱ्यांची पोझिशन वरच्या बाजूच्या सुद्धा आपल्याला पाहिजे तसे आपण घेऊ शकतो, जेवढं खाली पाहिजे खाली किंवा वरती पाहिजे असेल तर आपण इथपर्यंत सुद्धा घेऊ शकतो. आता मी इथपर्यंत घेतलं. हे पोझिशन सेट केल्याच्या नंतर दोरीच्या साहाय्याने ही साडी पूर्ण मागच्या बाजूला कमरेला बांधून घ्यायची. बांधताना टाईटच बांधायची जेणेकरून ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या सुटणार नाही.
ही दोरी नाही आहे.
आणि ही जी साडीची वरची बाजू आहे एक्स्ट्राची ती ब्लाऊजच्या आतमध्ये कुठेही आपण लपवू शकतो किंवा सेट करू शकतो, म्हणजे ती दिसणार नाही. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आता आपल्याला पदराची बाजू सेट करून घ्यायची. जो आपण उजव्या हाताला सोडलेला पदर आहे तो देवीच्या मागच्या बाजूने घेऊन खांद्यावरती द्यायचा आहे. पदर देऊन झाल्याच्या नंतर आता इथे पिन लावून घ्यायची एक.
आता एवढं झाल्याच्या नंतर ही जी एक्स्ट्राची साडीची बाजू आहे ती या ठिकाणी पिनअप करून घ्यायची अशी खालून. आता ह्या ज्या पिना लावून घेतल्या होत्या वरती एक्स्ट्राच्या, ह्या पिना काढून घ्यायच्या.
काळूबाईच्या नावानं स्वर्ग सुखाची झुळूक पहाटा किलबिला पाखराची, स्वर्ग सुखाची झुळूक पहाटा किलबिला पाखराची. जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची. जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची. जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची. उघडता नयन दिसेना चंद्राना तारा, डोंगर धुक्यान भरला या सारा. असा दाट धुक्याचा पाहुणा नजारा, जणू काय स्वर्गातूनच येतो वारा. गान गाई कोकिळा करा घाई हो आंघोळीची, गान गाई कोकिळा करा घाई हो आंघोळीची. जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची. जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची.
जागी झाली काळू मांढराची, हवा सुटली गार डोंगराची.